किल्ले विशाळगड येथे झालेल्या हल्ल्याच्या चौकशीसाठी इचलकरंजीतील संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज संघटनेच्या 5 कार्यकर्त्यांना शाहूवाडी पोलिसांनी सोमवारी पहाटेच्या सुमारास कारवाई करत ताब्यात घेतल्याचे समजते. तर अन्य काही जणांची चौकशी केली जात आहे. तर 5 जणांना काल प्रसारित झालेल्या वृत्ताच्या आधारावरून नावे निष्पन्न झाल्याचे सांगत ताब्यात घेतल्याचे कळते. विशाळगड येथील अतिक्रमण हटाव आंदोलनासाठी स्वराज संघटना व विविध संघटनांचे शिवभक्त इचलकरंजीहून गेले होते. संभाजीराजे छत्रपती यांच्यासोबत असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत विशाळगडाकडे ते रवाना झाले. विशाळगडावर घडलेला हा प्रकार संभाजीराजे छत्रपती गडावर पोहोचण्यापूर्वी घडला असल्याचेही स्थानिकांकडून बोलले जात आहे. अज्ञात लोकांनी विशाळगड येथे दगडफेक, जाळपोळ आणि तोडफोड केली. त्याच्या चौकशीसाठी जिल्हा पोलीस प्रमुखांनी जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्याला अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या असून संशयितांचा शोध घेऊन ताब्यात घेण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांनी संशयितांची धरपकड सुरू केली आहे. त्यातूनच समजलेल्या नावांवरून इचलकरंजीतील 5 जणांना ताब्यात घेतल्याचे खात्रीलायक वृत्त आहे.